श्री राम, जय राम जय जय राम सव्वीस नोव्हेंबर भगवंताशी आपले नाते जोडावे भगवंताचे नाम मुखातून न येण्यापेक्षा मुकेपण बरे नाही का दृष्टी जर भगवंताची मूर्ती पाहत नसेल तर ती दृष्टी काय कामाची आपले कान त्याची कीर्ती जर ऐकत नसतील तर ते कान काय कामाचे डोळ्यांनी भगवंताची मूर्ती पाहणे मुखाने भगवंताचे नामस्मरण करणे कानांनी त्याचेच गुणानुवाद ऐकणे हाच खरा अभ्यास आहे भगवत चरित्र ऐकायचे कशासाठी तर त्याप्रमाणे वागण्यासाठी भगवत प्राप्तीसाठी एक सुलभ उपाय आहे भगवंताशी आपले नाते जोडावे कोणते तरी नाते लावावे भगवंत हा माझा स्वामी आहे मी त्याचा सेवक आहे तो माता मिले करू तो पिता मी पुत्र तो पती मी पत्नी तो पुत्र मी आई तो सूत्रधार मी बावले असे काही नाते लावावे मुलगा दत्तक घेतल्यावर मग त्याच्याशी प्रेम लावतो की नाही लग्न होण्यापूर्वी कोण नवरा आणि कोण बायको पण लग्न होताच ते नाते लावतो आणि सहवासाने प्रेम वाढवितो प्रेम केल्याने प्रेम वाढते तसे भगवंताविषयीचे प्रेम कोणते तरी नाते लावून वाढवावे किंबहुना तो स्वभावच व्हावा म्हणजे भगवत प्राप्ती सुलभ होते हनुमंताने दास्य भक्ती केली रामाला आपल्या हृदयातच ठेवले गोहकाचे रामावर तसेच प्रेम होते रावणाने शत्रू म्हणून भरताने भाऊ म्हणून सीतामाईने पती म्हणून विभीषणाने पुत मित्र म्हणून हनुमंताने स्वामी म्हणून भगवंताला अपरासा करून घेतलाच ज्या गावात मारुती नाही त्या गावात राहूच नाही मारुती गावात नसेल तर निदान आपल्या घरी तरी ठेवावा घरात देवाची उपासना करावी घर हे मंदिराप्रमाणे असावे परान्न म्हणजे दुसऱ्याने मिळवलेले अन्न आपण घरी जे अन्न खातो ते देखील परान्नच आहे कारण अन्नदाता परमात्माच आहे त्याचे स्मरण ठेवून अन्न खावे चवीला बळी न पडता जरूर असेल तेव्हा आणि तेवढेच खाणे याचे नाव सात्विक आहार होय मुख्य म्हणजे प्रत्येक गोष्टीत भगवंताची आठवण राहिली पाहिजे मग ते खाणे पिणे गाणे बजावणे हिंडणे काहीही असो गायनामध्ये ठरलेल्या सुरात शब्द म्हणायचे असतात त्यामध्ये भगवंताची आठवण राहणे कठीण असते गायन हे करमणुकीकरता करता असले तरी भगवंताला अशा प्रेमाने आळवावे की त्याच्या डोळ्यात पाणी यावे राम आपल्या जरुरीपुरते कुठेही देतो म्हणून भगवंत देईल त्यात समाधानाने राहायला शिकावे प्रपंचात दुःख प्रसंग आले म्हणजे मग रामस्मरण होते तसे ते सर्व काळी करावे रामावर श्रद्धापूर्ण असावी म्हणजे आपली काळजी त्याला वाटते आजचे बोधवचन भगवंताच्या नामात राहिल्यावर त्याला आपलासा करून घ्यायला निराळे काही करण्याची नसते श्रीराम जय राम जय जय राम, राम। जयाचा जनी जयाने सदा वास नामात केला जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती नमस्कार त्या ब्रह्म द्यार चैतन्य मूर्ती जय जय रघुवीर समर्थ